सुस्वागतम सुस्वागतम. आज आमच्या इथे तुळशीचे लगीन आहे, त्या निमित्ताने सगळे
हजर व्हावे.
आणि चुरमुरे घेऊन जावे आणि घरी जाऊन खावे.
आता सुरुवात झाली लग्नांका. अरे वाटपी वाढपी भारी ठेवला आम्ही. आलेल्या मंडळींनी चुरमुरे घेतल्याशिवाय जाऊ नये.
मामाचे दे.
अरे मामाचे मग मामाचे पिशी हे आमचे मोठे घ्यावा पिशी. हा दोघांनी मामाचे घ्यायचे.
घे दे, अजून एक दे.
अजून एक दे मामाचे, बरोबर.
काका जो. घे, आणि
जेवण बिवण केला आज? काय घे अगे जेवण वाढू घ्या, पंक्ती वाढू घ्यावा, मंडळी येता. हा हे पाणी बिनी द्यावा, गुळ देवा दे यांका पाहुण्यांका. हे आपा गुळ बीळ घ्या दी. नेवे बघला, आठवण झाली, आठवण झाली गुळाची. हे लग्न लागला हे. जेवण तयार आहे म्हणता, आधी वाढूया काय विचारता.
फक्त भाजी होऊच्या फणसाची.
उडव. हा हे पवारनी सांगणार सगळे वाटून टाक.
मामाचे.
हे झाले.
अरे हे सगळे मामाचेच घेतो.
किती जणांचे घेतलं?
मामाचे,
मामाचे, तुझे, आज्याचे,
मामाचे, मामाचे.
मामाच्या मामाचे आणि
दमलो उभं मान.
मी हे करतो आणि तुम्हाला माझ्या लग्न काय असं करू नको.
पूर्ण जलभरित सरिता कुर्या सदा मंगल शुभ लग्न.
सावधान.
लक्ष्मी
तुका मटके माका माहिती होता. हे फटाके गावले, फटाके. हो चक्रा देऊ सांग बाय, जा बाय यांका चक्रा दी काढून त्याच्यातली. आणि फुलभाजी आत काय बघ.
पाऊस येऊ, पाऊस नको.
पाऊस नको, फुटा बिटात पाऊस नको. तरी बघा सगळी लग्नाची तयारी चालली आहे. लग्न
पुष्पद्वारा हरिद्रा कुंकुम अक्षतां च समर्पयामि.
हे हे, अकडे अकडे लावा, अकडे लावा, अकडे सांगते सगळे सगळे लावते. सो इजलो तोपर्यंत आणि जाग लावा. हो हो.
उडी मारता. एकच आणलं. गौरवचे वाजत नाही खयत ते.
तो शेळेले
शेळेलेले दिला, शेळेलेले फटाके दिला.
एक ये फुटुक फुटुक कर.
अक्की माळ आण हय लावूया.
ती सोडून झाली ती बघा.
छे, काय आणून दिलं शेळेलेले.
तुला आहे का?
ते आज पेटात.
हय, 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 हकडे लाव. मला माहिती चिरे. चुरमुऱ्याचा पत्ता आम्ही बाहेरच ठेवला. अक्को बॉक्स पोचले नी. हे हे फुल हे पाऊस तो आडवो करून लावशा पडा बिडात.
शुभमंगल रामो राजमणि सदा विजयते. रामं रमेशं भजे. रामेणाभियता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामः सदा सोऽस्म्यहं. रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर. सुमुहूर्त सावधान.
जाणार रे नवरे.
नवरे घेऊन यावा.
ते दड नाही ते आणती बाई.
नवरो कंटाळलो अण्णा.
ते पाया पडतात ते घाण झालं घरात.
सूर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. आयो रे.
हे वाजव.
हे वाजवले.
शॉर्टकट मारूया.
सदैव लग्न म्हटलंय ना.
ताच.
मी वाटत
सदैव लग्न म्हटलास ना.
सदैव लग्न ठरवला.
सदैव लग्न मला वेळ नाही आता पुढच्या आहे का?
हा, शॉर्ट करा.
अरे ते पोर धगून घालते यांचो. हे बाबा नू काय तोरान धगवशे काय तुका सांगायला कळत नाही. ठेवू द्या, चल बाय, ठेवू जा, चल झाला, बाद झाला, उचल.
एका लग्नाच्या लावलास मी.
चल बाद झालं, तेवढीच मजा आहे. हा.
सुरुवात झालेली आहे.
के का लग्नांका आता सुरुवात झाली लग्नांका. अरे वाटपी वाढपी भारी ठेवला आम्ही.
बाई, वहिनी, भात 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 डा डा डा.
आलेल्या मंडळींनी चुरमुरे घेतल्याशिवाय जाऊ नये. फुसके फटच्याकडे खैसून आणलं ते चतुर्थीचे वाट्टा उरलेले आणले.
कपट नाही ठेवले.
अरे मामाचे मग मामाचे पिशी हे आमचे मोठे घ्या पिशी.
म्हणजे मामाचे योगदान मागणार.
हा दोघांनी मामाचे घ्यायचे.
गेले अजून एक दे.
अजून एक दे मामाचे, बरोबर.
काका जो
ए थांबा मी येतोय.
देवा घे. दीदी चल आम्ही पण फिरता पाटकी फटकी होऊन दे. कसे गौरव घरातच.
तर नमस्कार मंडळी, तर तुळशीचं लग्न लागलं आमच्या. मी घाई गडबडीत आंघोळ वगैरे करूची होती, त्यामुळे पटाकन शूट करून घेतलं. तर चला आता अशीच बाकीच्या वाडीतली लग्न लावूची आहेत. तर चला ही बघा माझी पलटण बघा, चैतन्य नंदन आणखी गौरव पण हा. तर आता आम्ही चाललो लग्नाक.
तुझ्या वाटणीचे चुरमुरे भेटले.
ए माझी पिशी घेतलास ना? होय.
तुझी पिशवी.
अरे ती काळोखात दिसता, दिसतच नाही असा जोबाड.
चला ए तुळशीच्या लग्न माय पिशव्यो बघा केवढं मोठेच घेतले नाही.
गाई म्हशी कोणा त्याला
रॉकेट सुटत
ए ए थांब थांब मग लावूया थांब. तर या इथं पण लावले पटकी घेऊन दे. नवरो बघा तयार हो बघा, तयारीतच हा, तयारीतच हा.
सहितं नमामि.
हे हे लग्न लागला. हे
लागला त्यांना पत्रावळी आणा, पत्रावळी. हे भात आण जा. हे भात आण, भात आण.
हे बाबा तयारीत राहू, तयारीत राहू. ए वाजवा. खंय रे गेलो गट्टो घेऊन? पेट्ट बाय खंय लावतो?
हे बघा.
अरे हे बघा चुरमुरेवाले बघा, दोन मामाच्या वाटण्याचे घेतात. मामा काय घेऊची गरज नाही. आयडिया भारी केले ना दोघांनी. हे गौऱ्या चक्की बंद कधी होणार तुझी? सकाळी उघडत तर बघा चक्की बरं उशी बोमट.
मामाच्या वाटणीचे धर.
काय करतात तुका माहित नाही आयडिया त्यांची.
स्वतःभोवती आणि सगळ्या साहित्यावर पाणी प्रक्षालन कर. छोट्या कांद्याचा पत्ता आण जरा.
कांद्याचा पोता कोणा
एका बाय सुरमुरे सुरमुरे
वाढू लागा माणशिरा बाहेरचे कसा होय. हा आधी बाहेरचे बाहेर घ्यावा.
भाजी बेतात वाडीत चल.
काल अरे ते वतीतच होते अक्षरशः. वाटाण्याची भाजी.
मसाला मारले ते तू
देव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव
हे तांदूळ
देव लक्ष्मीपते ते स्मरामि. शुभमंगल सावधान.
मारा आता.
मामा तुझे काम.
ए, किती जणांचे घेतलं?
मामाचे, माझे, मामाचे, मामाचे, मामाचे.
मामाचे, तुझे, आज्याचे, मामाच्या मामाचे आणि हो परत. थोड्या वेळाने मामीची सुद्धा मागा वाटणे.
चुरमुर लागतं दादा.
या गिरमीट बघ.
गिरमीट आई गिरमीट म्हणतो बघ.
कुठे गिरमीट जाणार तिकडे, दुबईत जाणार.
गिरमीट. जेवण बिवण केला आज? काय घे अगे जेवण वाढू घ्या, पंक्ती वाढू घ्यावा, मंडळी येता. हा अरे धोतर बितर नेसायचा काय तू? हा
नाही हो, जमत नाही धोतर नेसा.
चतुर्थीतलो माल असं वाटतं यो. अरे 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 आप्पाच्या ढेंगात गेला. उडव. हा हे पवारनी सांगण्या सगळे वाटून टाक.
मामाचे.
हे झाले
अरे हे सगळे मामाचेच घेतो.
हे टमनात केले नेहमी. नवरू मला माका वाटलं तू हस की का लग्न
कोणत्या ठेवलं
कोणतेच घे. मग आला आधी लगीन नको लावू.
काय म्हणता तो?
ते आमच्या दोघांकडे लक्षातच देऊ नको, ते मारतच पोरांवर. फटाके काय सड्यावर सुकत घातलं काय रे बाबा. हे साय गे फटाके आण. तू भानता ओम्यान ते दडून ठेवलेले आहेत.
या पाटला घे, पाटला घे युट्यूबला.
रे रे पडशी पडशी बोकना होता हो का चुरमुरे आधीच खाता. असं काय जात येतं फटाकडे काय हानीतच नाही.
हाताकडे नाही तरी.
वाटापासून लावता डाळीचा.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणिस्तेन वरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुखवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजणसंस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलम. शुभमंगल सावधान.
स्पीकरवाले हे बघा कडनं चिल्ले होते. भातान म्हणा केव्हा मी घेऊन ये रे पीसी वर करशील.
घेतले मामाच्या वाटण्याचे. भेळ बनवू कोई मामा?
काय
भेळ.
आलेल्या मंडळींनी जेवल्याशिवाय जाऊ नये
अशी यजमानांची नम्र विनंती.
असा ओम्या तू सांगा कोय वास्तविक
नवरदेवाकडे लाजता.
ताच म्हणतं बरं. त्यांनी पण त्याचं लग्न झाल्याशिवाय तो तुळशीच्या लग्नात उभं राहणार नाही. चला चला तू
काय मिळत नाही तर मग.
आलेल्या मंडळींनी बसून घ्यावं होय ना?
हा, बसून जेव्हा मंडळी जेवण वाटतं तसं यजमानी बसले.
हा बसून घे. यजमानी बसलेत. छोट्याची रांगोळी बाबा भारी काढल्याने. मग बाबा उगीच ना हेंका रवंतच करूक चुरमुर हेंका हिरड जायत असत दोघांका. काय रे रवंतच होईत ना या.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते दुर्गं स्मरामि. शुभमंगल सावधान.
वाजव.
वाटली नाही, वाटली एका गेली होत.
ए वाजव.
बघूया किती आहेत ते. नाही खात सारखे ह्याचे बरे हो.
ना.
ह्यो खाता सारखो.
बरोबर आहे. हे तो आपले घेता मामाचे घेता सगळे दोनवल्याने का
हा मग होय रे. आणि तू किती जणांचे घेतो?
मामाचे
ते काय
अरे तो घेता, तो पण घेता दोघांचे.
मामाचे माझे काकाचे
आणि खाता ना दोघा तुझे मग
काकाचे हो त्याचे.
म्हणजे चार पाच वाटणं घेता.
आयाचे
बघ किती घेता ते.
बाईचे.
चार पाच वाटणं घेता एकटो.
हे फटाकडे आहे ना
ए माल माल सर्व बाहेर काढा.
माल सगळं बाहेर काढा, जागेवर पेटूया कडे.
हे पाणी बिनी द्यावा, गुळ देवा दे यांका पाहुण्यांका. हे आपा गुळ बीळ घ्या आधी. नेवे बघला आठवण झाली, आठवण झाली गुळाची.
गुळपान देऊ काय?
हा.
तीन झाले तीन.
चलो लाव. हा. सपले हे सपले. हा. अरे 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 अरे. हा. झाले दुसऱ्यांदा जा ना.
सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका शिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता चया गंडकी पूर्णात पूर्ण जलै समुद्र सहित कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान.
चला हा ना लाडू बिडू काय ते लाडू आहे ना लाडू. ए थंडा एकान घ्यावा, लाडू एकान घ्यावा वाटूक. चला या पा चल जेवण आहे, जेवण नाही चल.
जेवण नाही पण या येऊचेत ना चुरमुरे.
कुरमुरे येते.
केल्याशिवाय आम्ही जात नाही.
हे बघ.
काट्यात काहीतरी गावले.
काय रे मुशादा.
हा चुरमुरे घेतल्याशिवाय
आता भया अडीचला लगीन हा होय? अडीचला.
अडीचला अडबंदरात दिला होता.
ए अक्षय यावा रे. टाक तोंडात.
घेतलाय मी, घेतलाय.
जे अशोक दे. टाक तोंडात. काका नाही काका.
दमलो उभं रवान.
तर मी हे करतो आणि तुम्हाला
माझ्या लग्न काय असा करू नको.
हो मिळेल बरोबर. हो.
खुर्ची दे वर्षा तुका.
दमलो रे दमलो.
दमलो बिचार.
तो हात हात कशाला जोडलं? मंत्र नाही म्हणत ते. हात कशाला लगेच हात जोडून धरून राहिलं.
हिट्टमनच केल्यानी.
ठेवा ठेवा. झाला आचमन करून.
झाला.
एवं गुण विशिष्ट विशिष्टायाम शुभ मम म्हणायचं.
मम.
आत्मनाश. हा, ते दे, दे त्याला तीन
दे दे फुलं आहेच.
लाव, लाव, लाव.
ताजी काढून देऊची लागतो त्याका.
घंटे.
नाही.
चल.
गंध हळद कुंकू अक्षतेत बुडवून समईच्या मळात ठेवून दे.
मस्तकी दीर्घ नूतन जटा फेटा दिसे टोपतो अंगी वेष्टित वल्कले झळकती तुझ्या म्हणे कोण तो आश्चर्याती पाऊली बघुनिया तू नीर पाठीवरी राजीवाक्ष असा विलोकुनी वधू द्यावी जशी बावरी शुभ लग्न सावधान.
हे घेवा रे.
5 किलो आणलेले आहेत.
5 किलो
होय बंकच ना.
गेली पुढे
पाव किलो ते घेऊन ये.
घेऊन ये, घेऊन ये. छान छान. एंट्री एंट्री आहे बाजूक राव रे. येऊ मैं भैया आता घे.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मन्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जलभरित सरिता कुर्या सदा मंगल शुभ लग्न.
सावधान.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं
तदेव
लक्ष्मी पदे ते त्वमेकं स्मरामि.
<laughs> माझे घेतलं, माझे घेतलास घेतास ना, नक्की सांगा काय ते.
अरे घेतला.
हां
ही बाई तुझेच घेतलं.
भरत नाही पिशी म्हणून म्हणतं.
अरे खातात ते खातात आणि एक पिशी
पिशी भर एक ठेवून इलो घराकडे जाऊ.
घरात ठेवून इलो परत. हो बघ, हो बघ, हे बघ सगळी चालू आहे.
शेवटच्या माणसाक बरा नाही ना हयसून पिशी भरतली दगड काय ते पुन्हा वाचले की वाटले.
जेवण करू ये जेवणा बिवणाची काय ती तयारी झाली आहे ना जोरदार. गो ऋषाली भात आण मंडळीली.
जेवल्याशिवाय जाऊ नये अशी विनंती आहे.
वा वा.
ए चपला काढा, हात बीत धुवा.
नवरो इलो गुळपाणी द्यावा. भात जेवण तयार आहे म्हणता, आधी वाढूया काय विचारता.
फक्त भाजी होऊच्या फणसाची हे झालं.
मेल्या तो कॅमेरा जाते माझ्या मारा मी झालो तरी उभं राहूत. घे काय अशी हे थांब. मी तरी चांगले लहान पोरांच्या हातात तांदूळ देऊ नको म्हणून. ही बघ.
अरे तांदूळ पण हातात
घे चुरमुरे हान.
परत पाठी घेतली.
तिका मंगलाष्टकात समजली ना, त्याच्यामुळे गोंदावली. हा. लाडू लाडू आण. डाळीत म्हणता पाणी पुरली नाही तर.
वागरा गृह्योक्ते मधुपर्क पूजन करा अंतर्पटा केदरा दृष्टा दृष्ट वधूवरा न करिता दोघे करावी उभी वाजंत्री बहुगलबला न करिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगलम.
तुका मटके माका माहिती होता, माका अंदाज होतो ना.
माझे बघितले
एवढे आले अरे बाबाचे घेतलंस ते सांग आमका सांगता बाबाच्या. मग
सुस्वागतम सुस्वागतम. आज आमच्या इथे तुळशीचे लगीन आहे, त्या निमित्ताने सगळे हजर व्हावे आणि चुरमुरे घेऊन जावे आणि घरी जाऊन खावे.
भारी वाजला. काय रे धोंडे बघ काय पडले. काय गो असा झोपलास की वाटलेलं झोपलंस तर.
अगरबत्ती बुरुसाकच लावल्या नंतर हय्ये.
जयते रामं रमे शंभजे रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामा नास्ति परायणौ परतरौ रामस्य दास्योऽस्म्यहं रामे चित्तलयः सदा भवतु मे. ओ राम मामुद्धरः शुभमंगल सावधान.
तिकडे तोंड करून ठेवा.
थांबा चाय घेवा. ए थांबा रे, चाय कडली. ओरे वाय थांबा.
तर मंडळी अशा प्रकारे तुळशीचे आपली लग्न लागलेली आहेत, झालेली आहेत आणि आता आम्ही चाललो घरात. दमला हैराण होऊन झाला, बघितलं असाल तुम्ही तर माझ्या वस्ती बघितलंच असाल. लग्नातली चैतन्य पण ह्या वर्षी हा लग्नात होय ना रे?
हवे जाता नु जेवताना.
कसं वाटली आमच्याकडची लग्न?
होय.
भारी वाटली.
भारी.
तुमच्याकडे दोनच तुळशींची असतात ना, मग आमच्याकडे बघलं सगळ्या तुळशींची लग्न.
होय.
तर अशा प्रकारे मंडळी इथे थांबूया. जेवणाचा कार्यक्रम आम्ही हेच पार पाडलो. <laughs> शेवट म्हणता म्हणता काय नंदन, नंदन जेवता तो बघा, पाठ करून जेवता तुमका. अशा प्रकारे मंडळी इथे थांबूया. पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.
गंडकी पूर्णा पूर्ण जलभरित सरिता कुर्यात् सदा मंगल शुभ लग्न.
सावधान.